आजिमबाई शेख आणि साहिल मुलानी यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी सुंदर गाडी आणली. 41 मध्ये समीर अण्णा आणि समीर अण्णाला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. समीर अण्णा बक्षीस घेऊन जायचं आहे. सुटला 42 सुटला आणि 42 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा मैदानाचा 42 पळतोय. 42 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होतंय सेमीला पात्र? आड्याल्याकडेचा बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय सेमीला पात्र? आणि झाला.
सुनील आपा, सगळ्यांना खाली बसायला सांगा इकडे. सुनील बलकवडे, आपण यांना विनंती करा.
गड क्रमांक 42 चा निकाल, निकाल आणि निकाल. 42 चा निकाल. तास क्रमांक 5 मधून पलीगाडी.